तुमच्या घरात वडिलोपार्जित जमिनीवरून वाद आहेत का? किंवा भावंडांमध्ये जमिनीचं वाटप नेमकं कसं करायचं, कोणता कायदा लागतो हेच कळत नाहीये. मग आजचा हा भाग खास तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत जमीन वाटप म्हणजे नेमकं काय,
हो, आणि सहमतीने वाटप करण्याची सोपी, कमी खर्चाची पद्धत कोणती?
आणि जर भावाभावांत एकमत नसेल तर कोर्टातून वाटप कसं होतं.
बरोबर. आणि महाराष्ट्र सरकारचे नवीन नियम काय आहेत ज्यामुळे तुमचा फायदाच फायदा होणार आहे.
आणि हो, अशीच उपयुक्त आणि कायद्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही.
आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण सहमतीने वाटपाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल.
चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूयात.
चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. जमीन वाटप ही संकल्पना जरा सोप्या भाषेत समजावून सांगा, हे करणं का गरजेचं असतं? जमीन वाटप म्हणजे काय, तर संयुक्त मालकीच्या जमिनीचे हिस्से करून प्रत्येक सहधारकाला त्याचा स्वतंत्र हिस्सा मिळवून देण्याची कायदेशीर प्रक्रिया.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाला त्याचा स्वतःचा तुकडा मिळणं.
अगदी. जशी घरात आई सगळ्या मुलांसाठी एक भाकरी करते आणि मग प्रत्येकाला समान तुकडा वाटून देते, तसंच जमिनीचं आहे.
हं.
जोपर्यंत वाटप होत नाही तोपर्यंत ती एक संयुक्त भाकरी आहे.
आणि हे करणं इतकं गरजेचं काय?
खूप गरजेचं आहे. एकतर भविष्यातले वाद टळतात. दुसरं म्हणजे प्रत्येकाला आपल्या हक्काच्या जमिनीवर कर्ज काढण्यासाठी, ती विकण्यासाठी किंवा सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी वाटप आवश्यक आहे. स्वतंत्र सातबारा नसेल तर यापैकी काहीच करता येत नाही.
बरोबर. मग वाटपासाठी कायद्याचा आधार काय आहे? म्हणजे सामान्य माणसाला कळतील असे मुख्य कायदे कोणते?
नक्कीच. ह्यात मुख्यत्वे तीन चार कायदे महत्वाचे आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट.
हं.
महाराष्ट्रातल्या सगळ्या जमिनींच्या नोंदी याच कायद्यानुसार होतात.
ओके, सात बारा वगैरे.
हो. दुसरं आहे Partition Act eighteen ninety three. म्हणजे जेव्हा जमिनीचे तुकडे करणं शक्य नसतं तेव्हा ती विकून पैसे वाटण्याचा अधिकार न्यायालयाला हा कायदा देतो.
अच्छा.
तिसरा म्हणजे हिंदू वारसा कायदा नाईन्टीन फिफ्टी सिक्स. हा कायदा हिंदू कुटुंबात वारसा हक्क आणि वाटपाचे नियम ठरवतो. आणि चौथा नोंदणी कायदा नाईन्टीन झिरो एट, जो वाटप पत्राची नोंदणी बंधनकारक करतो.
म्हणजे या सगळ्या कायद्यांचा एकमेकांशी संबंध आहे.
अगदी. एक गमतीची गोष्ट सांगते. दोन हजार पाच साली हिंदू वारसा कायद्यात एक मोठी सुधारणा झाली,
हो का? कोणती?
ज्यामुळे मुलींना मुलांप्रमाणे वडिलोपार्जित संपत्तीत समान हक्क मिळाला. हा एक खूप मोठा क्रांतिकारी बदल होता.
खरंच हा खूप महत्वाचा बदल आहे.
पण एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये की वाटप करायचं म्हणजे कोर्ट कचेरी आलीच, वकील आणि तारखांमध्ये आयुष्य जातं.
कोणता?
यात कितपत तथ्य आहे?
अजिबात नाही. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. मी नेहमी म्हणते, सगळ्यांची मनं जुळली तर कोर्टाची पायरी चढायची गरजच नाही.
अच्छा.
वाटपाचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला म्हणजे सहमतीने वाटप. हा सर्वोत्तम, सर्वात सोपा, कमी वेळ आणि कमी खर्चाचा मार्ग आहे.
आणि दुसरा?
दुसरा म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया. जेव्हा सहमती नसते तेव्हाच फक्त कोर्टात जावं लागतं.
वा, ही तर खूपच चांगली बातमी आहे. आमच्या एका दर्शकाने मागच्या भागात कमेंट केली होती की त्यांना अशीच सोपी स्टेप बाय स्टेप माहिती हवी आहे.
नक्कीच.
तर मग सांगा, हे सहमतीने वाटप नेमकं कसं करायचं?
चला तर स्टेप बाय स्टेप बघूया. कागद पेन घेऊन बसा, म्हणजे लक्षात राहील.
हो, सांगा.
पायरी एक, सर्वांची संमती मिळवा आणि तोंडी नाही, लेखी संमती घ्या. सगळ्यांनी एकत्र बसून कोणती जमीन कोणाला मिळणार हे नकाशावर ठरवा.
ही पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी.
बरोबर. पायरी दोन, वाटपपत्र तयार करा. एका चांगल्या वकिलाकडून जमिनीचा नकाशा, प्रत्येकाचा हिस्सा नमूद करून स्टॅम्प पेपरवर वाटपपत्र म्हणजे पार्टिशन डीड तयार करून घ्या.
ठीक आहे.
पायरी तीन, स्टॅम्प ड्युटी भरा. आता इथे एक चांगली गोष्ट आहे. वडिलोपार्जित जमिनीसाठी नाममात्र म्हणजे अगदी दोनशे रुपये इतकं शुल्क असतं.
अरे वाह.
हो. पायरी चार, नोंदणी करा. तयार झालेलं वाटपपत्र दोन साक्षीदारांसह दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रारच्या कार्यालयात नोंदणीकृत करा.
आणि शेवटची पायरी?
पायरी पाच, सातबारा वेगळा करा. नोंदणीकृत वाटपपत्राच्या आधारे तहसील कार्यालयात फेरफार नोंदीसाठी अर्ज करा. यानंतर प्रत्येकाचा सातबारा उतारा वेगळा होतो आणि मगच प्रक्रिया पूर्ण झाली असं समजा.
छान. ही माहिती लक्षात ठेवली तर मोठा फायदा होईल.
नक्कीच. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
पण म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली. जर भावंडांमध्ये एकमतच होत नसेल तर मग काय करायचं? तेव्हा कोर्टाशिवाय पर्याय नाही का?
हो, तेव्हा नाईलाजाने दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये वाटपाचा दावा दाखल करावा लागतो.
आणि मग तिथे प्रक्रिया कशी चालते?
तिथे प्रक्रिया थोडी वेळ ठाऊ असते. न्यायालय आधी प्रत्येकाचा हिस्सा किती आहे हे ठरवते. याला प्रिलिमिनरी डिक्री म्हणतात.
अच्छा, म्हणजे फक्त टक्केवारी ठरवतात.
बरोबर. आणि मग नंतर प्रत्यक्ष वाटप कसं होईल, म्हणजे कोणाला कोणता तुकडा मिळेल हे सांगतात. त्याला फायनल डिक्री म्हणतात. या प्रक्रियेला एक ते पाच वर्ष सुद्धा लागू शकतात आणि कोर्ट फी सुद्धा भरावी लागते.
म्हणजे बराच वेळ आणि पैसा जातो यात.
हो, पण यातही मध्यस्थी किंवा लोक अदालतीचा पर्याय उपलब्ध आहे. तिथे वाद लवकर मिटू शकतो.
आपल्या महाराष्ट्र सरकारचे काही विशेष नियम किंवा सवलती आहेत का, ज्यामुळे लोकांचा फायदा होईल?
अगदी बरोबर प्रश्न विचारलात.
महाराष्ट्र सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा नियम आणला आहे.
कोणता नियम?
आता नोंदणीकृत वाटप पत्राशिवाय सातबारावर वाटपाची नोंद होणार नाही.
म्हणजे ते जे शंभर रुपयांच्या स्टॅम्पवर वगैरे करायचे ते आता बंद?
पूर्णपणे बंद. यामुळे तोंडी वाटप करून होणारी फसवणूक आणि वाद कायमचे थांबतील. माझ्या अनुभवातून सांगते, या एका नियमामुळे ग्रामीण भागातील नव्वद टक्के वाद भविष्यात कमी होण्याची शक्यता आहे.
जबरदस्त, हा खूप मोठा निर्णय आहे. आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा म्हणजे कुटुंबातील वाटपासाठी स्टॅम्प ड्युटीमध्ये मोठी सवलत आहे, ज्यामुळे लोकांचा खर्च वाचतो.
आणखी एक गैरसमज आहे, एकदा का सगळ्यांच्या नावावर जमीन झाली की लोक निवांत होतात. पण खरंच काम तिथे संपतं का?
नाही नाही, इथेच तर खरी मेख आहे. वाटप झाल्यावर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे फेरफार नोंद करून घेणं.
अच्छा.
जोपर्यंत सातबारा आणि आठ अ उतार्यावर तुमचं नाव स्वतंत्रपणे येत नाही, तोपर्यंत तुम्ही जमिनीचे कायदेशीर मालक असूनही व्यवहार करू शकत नाही.
म्हणजे पीक कर्ज, अनुदान असं काहीच मिळणार नाही.
काहीच नाही. जमीन विकताही येणार नाही. त्यामुळे फेरफार नोंद ही सगळ्यात महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवायलाच हवं.
हे सगळं ऐकून काही लोकांना प्रक्रिया किचकट वाटू शकते. ही प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी काय सल्ला द्याल? एखादा किस्सा सांगा ज्यामुळे लोकांना प्रेरणा मिळेल.
एक किस्सा सांगते. एका गावात चार भावांमध्ये वीस वर्षांपासून वाद होता. जमिनीचा मोठा तुकडा पडून होता.
हम्म.
आम्ही त्यांना एकत्र बसून सहमतीने वाटपाचे फायदे समजावले, स्टॅम्प ड्युटीमधली सवलत, कमी खर्च आणि सहा महिन्यात होणारा निकाल हे पटवून दिलं.
मग ते तयार झाले का?
हो, सुरुवातीला नाही, पण नंतर तयार झाले. आज त्या चौघांचे सातबारे वेगळे आहेत आणि ते एकमेकांच्या शेतात सणासुदीला जेवायला जातात.
अरे वा.
यश कशात आहे, तर संवाद आणि योग्य कायदेशीर मार्गात. त्यामुळे माझा सल्ला आहे की सर्व कागदपत्रे नीट तपासा, अनुभवी वकिलाचा सल्ला घ्या आणि सरकारी माहितीसाठी I G R या वेबसाईटला नक्की भेट द्या.
खरंच संवादाने किती मोठे प्रश्न सुटू शकतात याचं हे भारी उदाहरण आहे. तर आज आपण महसूलशाहीमध्ये जमीन वाटपाबद्दल खूप महत्त्वाची माहिती घेतली.
हो, आपण पाहिलं की वाटपाचे दोन मार्ग आहेत, एक सोप्पा सहमतीचा आणि दुसरा कोर्टाचा.
नोंदणीकृत वाटपपत्राचं महत्त्व आणि महाराष्ट्र सरकारचे नवीन नियमही आपण समजून घेतले.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्यात आहे.
अगदी बरोबर. माहितीच्या अभावी आपला हक्क गमावू नका. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे.
अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हा व्हिडिओ आपल्या गावातले व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.
आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आमच्या व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनाही जरूर शेअर करा.
आज इथेच थांबूया, लवकरच भेटू पुढील भागात.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.